कनेडी बाजारी कनेडीत सामना रंगला, सदानंद वाडीत सदानंद वाडीत हा सुख सोहळा. बरोबर आहे. सदानंदवाडी म्हणजे आनंदाचा दिवस. आणि मला वाटतं मी पहिल्यांदाच या ठिकाणी, कारण या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा होतो हे मला माहीत नाही. खरोखर या सदानंदवाडीतील ग्रामस्थांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा, कारण एखादा कार्यक्रम करणं म्हणजे संदेश रूप गोट्या सावंत स्पॉन्सरशिप करतील, पण शेवटी आयोजन तुमचं आहे. या ठिकाणी एवढा पाऊस पडत असताना आमचे गौरव सावंत वगैरे म्हणजे एवढा साऊंड सर्व्हिसचा हा जो साज आहे, आणि तदनंतर तुम्ही सर्वांनी जी मेहनत घेतली आहे हे मेहनतीचं फलित आहे. म्हणून सदानंदवाडी, ज्या वाडीमध्ये आनंद तिथे सदा वावरतो. हा सदानंदवाडीत आनंद सोहळा. नवरात्रीला देवी आली, नवरात्रीला देवी आली, दरब्यातला मुले नाचली. नवरात्रीचे 9 दिवस नवविधा नवभक्तीने नटलेल्या ह्या नवरात्रात मगाशी बुवानी सांगितलं की कोणीतरी ढोलकी बिलकी लावू नको म्हणून सांगितलं, तो कोणतो ओळखलोय लांबाडे बंधू ना, नाही नाही अतिशहाणेगिरी तेच करत. आम्ही नाही, आम्ही त्यांच्यापासून लय लांब हो. चार भजना नसली तरी परवडती, घरात झोपलेला परवडतो. उद्या माझी जैतापूरची बारी काही कारणास्तव कॅन्सल झाली आहे उद्या, पण असा मागा नाही. उद्या तुमच्याकडे येऊ, जेव घालतला बस, जेवणाचे ताट फक्त जेवण करा काकीत लावता. हा नवरात्रीचा सुख सोहळा, दरब्यातला मुले नाचती. माळ आईची घालूनी गोंधळात रंगुनिया जाती. निरबा रामेश्वराची कृपा आज या रामेश्वराची कृपा आज या क्षण. आईने घेतले अवतार, आईने घेतले अवतार, पार्वती जणू ही साकार. हो आईने घेतले अवतार. बघा ग्रामदेवता दिरबादेवी, पावणा देवी, या सगळ्या ग्रामदेवता म्हणजे त्या पार्वती मातेचा अवतार आहे. गरबा सगळेच नाचत. मागे एकदा आमचे बुवा गरबा नाचा होते, पण त्यांची स्टेप एकच होती, अशी कमरेवर हात घेतलेल्याने आणि सारखे नाचत. बुवांचो मित्र येऊन म्हणतो, हो ते पवार बुवा बघा ब्रासलेटाव दाखीत नाहीत, कमरेवर तो हातावर सोडित नाही, काहीतरी गडबडा. मी म्हटलं पवार बुवा नाचाक मागे पुढे बघूचे नाही म्हटलं. जाऊन जवळ बघतो तर त्यांची एकच स्टेप. काय केलंय, थंय जवळ गेलंय आणि बुवांचे दोन हात असे वडल्यानी वर केलं. वर केल्याबरोबर जो लेंगो होतो ना तो घाळकन खाली पडलो. त्यालाच माका कळला की बुवांचो ह्यो प्रॉब्लेम हा. दिरबाई पाहुणाई अवतार, आईने केला हो साकार. घटस्थापना करुणी रंगू भजन, घटस्थापना करुणी रंगू भजन. नवरात्रीला कितीतरी आम्ही भजनं केली, शेवटी बुवा परमेश्वराचं नामस्मरण आहे आणि हे नामस्मरण आम्ही करणार आणि त्याच्यातला जो आनंद बघा. आज चिडाचिडीची बारी नाही, हडे बघ कानपाट फोडीन. सावंत साहेबांनी 2-3 बारी ठेवून बघल्यानी खाली थंय जांभळी खाली दुपारचे. पण दुपारी जे पेटतात ना दुपारी, त्याच्यातलं एखादं रात्री का माझ्या तडाख्यात गावात होतो. दुपारी जे जांभळी खाली पेटत, कानपाटात मारीन, ह्याच्यात मारीन, त्याच्यात मारीन, रात्री एखादं तडाख्यात गावलो ना मग दाखवतो त्यांना काय. पण कोणाला काय दाखवण्यापेक्षा आपण स्वतः सुधरावं ह्या मताचा मी आहे.
आज बुवा खरोखरच आज तुम्ही खास आकर्षण आहात या ठिकाणी, कारण संदेश रूप गोट्या सावंत ज्यावेळी फोन करतात त्यावेळी ते मला सरळ सांगतात, अभिषेक तू ये आणि दुसरं बुवा कोण व्हान त्याचा काय ता माका सांग, आणि वाईट जरा जेवणाचा तूच काय ता बाहेरच्या बाहेर बघ, नाही तर होय 20 माणसांचा केले तर 50 माणसा जेवतली, त्याच्यापेक्षा तूच तिकडे घराकडे कर. आणि आज मस्तपैकी जेवण वगैरे तिकडेच केलेलं. हा संदेश उर्फ गोट्या सावंत लोकांच्या मना, संदेश उर्फ गोट्या सावंत लोकांच्या मना, कलाकाराचा आदर राखिला, कलाकाराचा आदर राखिला, कनेडी बाजार झळकला. आज या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की नवरात्र उत्सव म्हणा किंवा दिवाळी म्हणा, संदेश रूप गोट्या सावंत जे बुवा कार्यक्रम करतात ना या ठिकाणी, मागे गेल्या वर्षी धोधो पाऊस आणि लोकराजा सुधीर कलिंगण यांचं नाटक, आम्ही सगळे थंयसर कोण ताडपत्री आणता, तो माणूस येऊन सांगला वर काही एक घालू नको, पाऊस गेलो वरचा सगळा काढून टाका आणि नाटक करा. आणि एवढं सुंदर नाटक त्यावेळी लोकराजा सुधीर कलिंगण होते, त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या कलाकारांचा आदर राखिला, हिरा भिरवंडे गावी जन्मला, बळ दिले आज मंडळाला, बळ दिले आज मंडळाला, संदेश नावाला तो शोभला. अभिषेक साकडे घाली भावी आमदारांना. एकच इच्छा या बिरवा रामेश्वराचरणी की संदेश रूप गोट्या सावंत आम्हाला आमदार रूपी बघायचे आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा आणि ही इच्छा नक्कीच नारायणराव राणे आमची पूर्ण करतील, कारण असा लढवय्या नेता होणे नाही. हा अभिषेक साकडे घाली भावी आमदारांना, अभिषेक साकडे घाली भावी आमदारांना.
हा. हरी भजन रंगुनिया जाऊ आज हरी भजन.